ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. पारंपरिक उत्साह, आनंद आणि एकतेचे प्रतीक असलेला भव्य बैलपोळा उत्सव भिवापूर येथे मोठ्या जल्लोषात पार पडला. शेतकऱ्यांच्या श्रमाचे आणि बैलाच्या योगदानाचे स्मरण करून त्यांच्या स्मरणार्थ साजरा होणारा हा उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला. गावातील शेतकऱ्यांनी आपल्या बैलांच्या जोडीची आकर्षक सजावट, रंगीबेरंगी कापडं, गळ्यातील माळा, झगमगणारे पितळी गजरे आदींनी सजावट केली होती. गळ्याभोवती वाजणाऱ्या घंटांच्या तालावर गावातील प्रमुख चौकातून मिरवणूक काढत पोळ्याच्या ठिकाणी दाखल झाली. नागरिकांनी व मुलांनी गावातील देखण्या बैल जोडीचे कौतुक करत फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी केली. उत्सवाच्या निमित्ताने शेतकऱ्यांनी आपल्या बैलांची पारंपरिक पद्धतीने पूजा केली, त्यांना आंघोळ घालून नटवले आणि मिरवणुकीत सहभागी करून घेतले. यावेळी शेतकऱ्यांच्या कष्टाचे आणि बैलांच्या श्रमाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. तसेच समाजातील ऐक्य, परंपरेचा सन्मान आणि संस्कृतीची जपणूक यांचा संदेश या कार्यक्रमाद्वारे देण्यात आला. हा उत्सव केवळ एक सोहळा नसून शेतकरी आणि बैल यांच्यातील अविभाज्य नात्याचा उत्सव आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून कार्यक्रमाला अभूतपूर्व यश मिळवून दिले. पंढरी कोवेसह सुभाष तुमडाम, ULAT TAPASANI news, भिवापूर, हिंगणघाट.